अयो, कधी नाही गावले आणि कसं प्यायला लागलं आता ग. कसं बघतोय ते, कसं बघतोय ते पेत पेत. म्हणून म्हणत असल काय यांनी तमाशा लावलाय. कसं बघतंय ग ते? लेकरं कशी बघत असतात तशी बघतय ती. थुक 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 थुक. आता आता काय करतय हे त्यो?
वाट बसलं तिकडं.
आय, तुला काय वाटतं ग, बचत गटानं माणसाला काय येडं केलं का चांगलं केलं?
येडा केलं हे.
<laughs> आईला हसायला.
घेताना गुलगुलीत वाटतंय, केवढा गबाळ आलाय, हे करू ते करू ते करू. आता कसं होतंय, ह्याची दारं पोस, त्याची दारं पोस, त्याची दारं पोस. ते ऐकून घेतंय घेतंय आणि म्हणतंय उद्या ये. उद्या गेलं की ते जाते जगप होतंय ते, नजरच पडत नाही.
पण होय, आपण माणूस म्हणते एखादं मोठं काम होतंय म्हणून बरं आहे बाई हे.
मोठं काम जरी झालं तरी ते लागू नाही, धोका बसतोय.
आहे का नाही?
मग काय, जग झोपलं एक.
तुला काय वाटतंय, भविष्यात बाईने गट काढावी का नाही काढावी?
नाही काढायला, चुकून सुद्धा नाही काढा, फुगावलं तरी फुगवलं.
तो काळजी काम करायला लागली तो. ह्या एकट्याचाच हाय चंगळ.
थायकल थायकल मांडी थायकल थायकल खत थायकल थायकल मांडी थायकल थायकल खत थायकल थायकल मांडी थायकल थायकल आणि थायकल थायकल मांडी सोन्याची सायकल, सोन्याची सायकल आणि सोन्याची सायकल आणि सोन्याची सायकल.
लय बायांची तक्रार आहे असं गटाच्या विरोधात.
सोन्याची सायकल मांडी.
मस्त माणसाला वाटतं काम होते ते, पण त्याचं व्याज ब्याज पण लय जात आहे. होय, लेकरू शोभतंय का ग हिला? हिचा कलर कुठं, त्याचा कलर कुठं?
ते कसं आहे?
आता ही त्याला खेळते बघ आता. आता बघा कशी एका एकीच करते.
मला सारखं नुसतं हुडकायचंच याड आहे मम्मा. ते दर्ग खेळ. हं. हे राहिलं इथं, ह्याला खेळ. तिला कुठे गेला हात? टाक. नाही, मूड नाही तिचा, मूड नाही.
आणि सायकल सायकल मांडी सायकल सायकल आणि सायकल सायकल मांडी सायकल सायकल.
मूड नाही, मूड नाही. होय आहे, लय माणसांनी मला सल्ला दिलाय की पोरींना शिकवू नको म्हणून. तुला काय वाटतं ग, पोरींनी शिकावं का नाही शिकावं?
पोरींनी शिकावं.
शिकावं का नाही?
हम्म.
आणि त्याच्यात एक पण म्हणते ती की पोरी पण असं नीट वागत नाही, त्यांचं प्रमाण वाढतंय. पण त्याच्या मागं कारण एक असतं ग, अट्रॅक्शनचं. हो हो ही म्हणू पाय बाया. ही मनूची यशोदा मैया आहे. माझी आई यशोदा मैया आहे मनूची. तिकडे बघा आजीचं काम कसं चाललंय या. आजी नाही कामाला कटत. अगं मनूला भूक लागली ग, ती भूकसाठी तशी करते नो की तिचं लेकरू सुरुंग खोदल्यावानी करायला लागले. दिसू बी नाही कॅमेऱ्यात, एवढं काळं झाले.